श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा दर्शनाची सोय, आजपर्यंत 600 महिलांनी घेतलं देवदर्शन, पालकमंत्र्यांचे महिलांनी मानले आभार. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांच्या पुढाकाराने श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे. आतापर्यंत 10 बसेसमधून 600 महिलांनी देवदर्शन घेतलेलं आहे. शेकडो महिलांसाठी दंडोबा देवदर्शनाची सोय उपलब्ध करण्यात आलेली आहे. मिरजेतील महिलांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतभाऊ खाडे यांचे जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर आणि महिलांनी आभार व्यक्त केले. भाजप महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर यांच्यासहित भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
नमस्कार, मी शोभा तोडकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. मिरज विधानसभेतून भाऊंच्या तर्फे दंडोबा दर्शनासाठी बसची व्यवस्था केली आहे. आतापर्यंत जवळपास 10 बस गेल्या असून जवळपास 600 महिलांनी या दर्शनाचा लाभ घेतला आहे. श्रावण महिन्याअखेरपर्यंत बसची व्यवस्था केली जाणार असून ज्या कोणी महिला राहिला आहेत त्यांना मी ही विनंती करते की त्यांनी पण दर्शनाचा लाभ घ्यावा. मी यासाठी आपले पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, त्यांच्या सुवैद्य पत्नी सुमनताई खाडे तसेच युवा नेते सुशांत दादा यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.